रामचरित्र मानस प्रगट झालं. रामचरित्राचे भगवान कोण लिहिलं तर भगवान शिवानी रामचरित्र लिहिलेलं आहे, असं तुलसीदासाचं म्हणणं आहे. वाल्मिकी आदी कवी आहे, भगवान शिव अनादी कवी आहे. भगवान शिव काय अनादी कवी आहे. तुम्ही होतात ना देवा ओंकार महाराज. रामकथा ही शंकरानंच लिहिली आणि कृष्ण कथा ही शंकरानंच लिहिली, लक्षात ठेवा. रामकथा पार्वतीला सांगितली, कृष्ण कथा रतीला सांगितली. रामकथा प्रगट होण्याकरता सतीला जळावं लागलं, कृष्ण कथा प्रगट होण्याकरता कामदेवाला जळावं लागलं. अशी कथा नाही, असं भजन प्रगट होत नाहीये. माझं शंकराकडे शब्द ब्रह्म आहे, नाद ब्रह्म, ताल ब्रह्म, शब्द ब्रह्म. भजन करतो त्यात स्वर ब्रह्म लागते, लक्षात ठेवा. स्वर ब्रह्म आणि त्यानंतर लय ब्रह्म, असे पाच ब्रह्म ज्याच्याकडे आहेत तसं नाव त्याला, अशी जी पद्धत आहे त्याला भजन म्हणतात. तो भगवान शिव करतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.